नमस्कार, siyag रेसिपीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण अंडा पनीर मसाला भाजी बनवणार आहे. त्यासाठी लागणारं साहित्य बघूया आपण. आपण टोमॅटो घेतले, उभे काप करून चिरून घेतले. अर्धी वाटी टोमॅटो आहे, म्हणजे एक टोमॅटो आहे एवढासा ह्या साईजचा. हा धुवून उभे काप करून चिरून घेतलेला आहे. हा अर्धी वाटी कांदा आहे, मीडियम साईजचे दोन कांदे घ्यायचे, अर्धी वाटी बरोबर होते तर. आणि ह्याचे उभे पातळ असे काप करून घ्यायचे. हा काळा मसाला आहे, म्हणजे काळं तिखट. हे हळद आहे, हे लाल तिखट, अर्धा इंच आलं हे तुकडे करून घेतले. नऊ ते दहा लसूण पाकळ्या आहेत. हे पनीर आहे, हे आपलं अंडा पनीर आहे, जे आपण गेल्या भागामध्ये जे पनीर केले, आपण अंड्यापासून पनीर बनवले, तेही अंडा पनीर आहे. हे धने पावडर आहे, हे मीठ, हे गोड तेल, हे जिरे, हा एक पान तमालपत्र आहे, दालचिनी आणि लवंग हे दोन्ही एवढंसं घेतले बघा, दोन दोन तुकडे घेतलेत. आणि एक वेलदोडे घेतले, हे बघा हिरवे वेलदोडे घेतले एक, आणि पाणी. गॅस चालू करून घेऊया आणि गॅसवरती कढई ठेवायची. ही कढई आपण गरम होऊ देऊया आणि थोडीशी गरम झाली की याच्यामध्ये हा कांदा टाकायचा आहे. आपण कांदा घातला याच्यामध्ये आणि हा कांदा हलवून घ्यायचा. याच्यामध्ये आपण थोडंसं तेल घालूया. हे बघा, दोन चमचे तेल घातले मी अंदाजे. आपले पोह्याचे चमचे असतील ते दोन चमचे तेल घातले. आपल्याला कांदा हा हलकासा ब्राऊन भाजून घ्यायचा आहे. आणि त्याच्यामध्ये हे टोमॅटोही घालायचं आहे. गॅस आपला मोठाच आहे. आणि याच्यामध्ये लसूण आणि आलं हे दोन्ही घालायचं.
बघा पाव चमचा असं मीठ घालायचं याच्यामध्ये आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय, हलवून घ्यायचंय. बघा व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचंय आणि हे मऊ होईपर्यंत शिजवून घ्यायचंय. न पाणी घालता आपण हे शिजवून घेणार आहे. गॅस आपण एकदम मीडियम करणार आहे आणि याच्यावरती झाकण ठेवायचंय. हे बघा याच्यावरती झाकण ठेवून हे शिजू द्यायचंय. किती किती मिनिट शिजवायचंय हे तुम्हाला सांगते मी. आपण बघूया आपले कांदा आणि टोमॅटो हे शिजलेत का. हे बघा मऊ झालेत, ते आपल्याला असेच हवेत. पाच मिनिट झालेत बघा. हे पाच मिनिट एकदम मीडियम गॅसवरती हे ठेवलं होतं. हे बघा कसं ओळखायचं की हे मऊ झाले असं, तर हे टोमॅटो एकदम शिजून बारीक होते आणि असे जर आपण चमच्याने किंवा उलटाण्याने दाबून बघितले तर ते लगेच बारीक होतात, मॅश होतात. तेव्हा ओळखायचं हे आपलं तयार आहे वाटणसाठी. आता आपण याच्यामध्ये अर्धा चमचा जिरं घालणार आहे. बघा जिरे घातले अर्धा चमचा. आता आपण गॅस बंद करूया आणि हे थंड व्हायला ठेवायचंय. त्याचंच आपण साईडला काढून ठेवणार आहे थंड होण्यासाठी. हे आपलं थंड झालेलं आहे. आपण ह्याला मिक्सरच्या भांड्यात काढून घेणार आहे. बघा आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतले आणि हे सर्व आपण बारीक करून घेणार आहे मिक्सरनं. न पाणी घालता आपण याची पेस्ट बनवून घेणार आहे, वाटण करून घेणार आहे. बघा याची पेस्ट झाली एकदम अशी बारीक अशी पेस्ट करून घ्यायची. आपण गॅस चालू करून घेऊया. गॅस मोठा ठेवायचा आहे आणि त्याच्यावरती कढई ठेवून घ्यायची. कढई गरम होऊ द्यायची. कढई गरम झाली की त्याच्यामध्ये तेल घालायचे. हे बघा मी जास्त तेल घातले.
हे तेल एकदम कडकडीत असं तेल गरम होऊ द्यायचं आहे. साधारण मी अर्धी वाटी तरी तेल घातले याच्यामध्ये. तेल आपलं गरम झाले. ह्या तेलामध्ये जे आपण अंडा पनीर केलेलं आहे ते पनीर टाकणार आहे. तळून घ्यायचं आहे आपल्याला. असे एक एक असे पीसेस घेऊन तेलामध्ये टाकायचे. एका वेळेला सगळेच नाही घालायचे, थोडे थोडेसे करून घालायचे. असे हळूहळू हलवून घ्यायचे. बघा, असे हलवून बाजू ह्या बाजूने त्या बाजूने दोन्ही बाजूने व्यवस्थित भाजून घ्यायचे. बघा, तर हे आपण काढून घेणार आहेत. ते असेच भाजून घ्यायचे. हे बघा, असे भाजलेत, असे गोल्डन भाजून घ्यायचे. हे दुसरे राहिलेले आपण घालूया त्याच्यामध्ये. हे भाजले. जर तुम्हाला वाटत असेल याच्यामध्ये तेल जास्त आहे तर तुम्ही याच्यामधलं तेलही काढू शकता साईडला. जर तुम्हाला जास्त लोकांची भाजी बनवायची असेल, जास्त ग्रेव्ही बनवायची असेल तर तुम्ही ती तेल ठेवलं तरीही चालेल. तर मी त्याच्यातील थोडंसं तेल साईडला काढून ठेवणार. मी याच्यातून थोडंसं तेल साईडला काढून ठेवले. आपला गॅस चालूच आहे, एकदम मीडियमवर गॅस केलाय. आता या तेलामध्ये आपण हे खडे मसाले घातलेत आणि त्याच्यामध्ये लगेच ही पेस्ट घालायची. जे आपण वाटणची पेस्ट करून घेतलेली आहे ती पेस्ट घालायची. गॅस आपण मीडियमच ठेवलाय. तर याच्यामध्ये आपण पाव चमचा हळद घालूया, अर्धा चमचा लाल तिखट घालूया. हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. गॅस एकदम बारीक आहे.
ग्रेव्ही एकदम तेल सुटेपर्यंत बारीक गॅसवर जास्त वेळ अशी भाजून घ्यायची आहे. त्याच्यामध्ये आपण पाव चमचा हा काळा मसाला घातला आणि नंतर अजून मिक्स करून घ्यायचं आहे हलवून. तिखट तुमच्या आवडीनुसार टाका, कमी जास्त. हे बघा कसं तेल सुटायले. आता याच्यामध्ये धने पावडर टाकायची, एक चमचा धने पावडर टाकली आणि अर्धा चमचा मीठ घालायचं आहे, कारण आपण ते भाजताना कांदा टोमॅटो भाजताना आपण त्याच्यामध्ये मीठ घातलं होतं, थोडंसं घातलं होतं त्याच्यामध्ये, त्यामुळे आपण याच्यामध्ये अर्धा चमचाच घातलंय. ग्रेव्हीला तेल सुटू द्यायचंय, एकदम बारीक गॅसवर हे व्यवस्थित भाजू द्यायचंय. हे बघा किती मस्त तेल सुटलेलं, एकदम बारीक गॅसवर हे शिजते, त्यामुळे सर्व बाजूने याला तेल सुटायला लागले. तर याच्यामध्ये हे टाकायचंय आपण, हे अंडा पनीर आपण याच्यामध्ये टाकले. आणि ज्या आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक केलं होतं त्याच्यामध्ये थोडंसं पाणी घातले, हे बघा थोडंसं पाणी घातले आणि तेच पाणी आपण याच्यामध्ये ओतायचं आहे. हे बघा तुम्हाला जेवढी घट्ट पातळ हवे असेल तसं पाणी घाला, जास्त पातळ ही चांगली लागत नाही भाजी. हे बघा मी एवढंसं पाणी घातले. पाणी तुमच्या अंदाजानुसार तुम्हाला किती ग्रेव्ही हवी आहे त्याच्यानुसार तुम्ही पाणी घाला. तर हे आपण बारीक गॅसवर शिजवून घेणार आहे अजून. त्याच्यावरती आपण झाकण ठेवणार आहे, झाकण ठेवून आपण बारीक गॅसवर ठेवणार आहे थोडा वेळ. बघूया आपली भाजी शिजली का. बघा किती तेल सुटले, खूप छान झाली आपली भाजी. हे बघा मीडियम गॅसवर आपण पाच मिनिट ठेवली होती. आपण गॅस बंद करून घेऊया. बघा एकदम परफेक्ट असं आपलं अंडा पनीर भाजी झाली. आपली अंडा पनीर भाजी तयार आहे. एकदम चमचमीत अशी झाली, एकदम टेस्टी, वासही खूप खमंग सुटले. तर ही पनीरची भाजी तुम्ही नक्की घरी करून बघा आणि कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. मी हा आमचा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.